आता एक वर्ष झाली एक वर्ष okay. करता आम्ही दुसरे सेकंड डिस्टिलेशन जे असं त्याच्या निरो वापरतात ते मला ओके वेरी गुड कॉल anyway. so कर तुमका परत एकदा आम्ही असा केजी फेस्टिवलात आणि आता सगळे स्टॉल फिरता फिरता आणि स्टॉल घालतो म्हणजे गोयची फेणी हो भुग साऊथ गोस असा आणि त्यांनी एक नवीन फेणी तयार केली फेणी इन द सेन्स जो हे जो असा तो वेगळं केलेलो असा त्यांनी मिक्स करून एक वेरियंट केलेला सो त्याच्याकडे डायरेक्ट आम्ही उलयतले वरसून नी माझे नाव यश साव्हेकर हा कोलबा राहता आणि हा गोयची फेणीचा को फाउंडर असा आमच्या फेणीची स्पेशालिटी जी असा की आम्ही सेकंड इस्टिलेशन निरोप निरो वापरतात वापर जेन आमच्या फेणीक एक्स्ट्रा ट्रॉपिकल आणि काशूचा मुठ्याचा स्मेल चढ येतात so, सो इट्स अ मोर ट्रॉपिकल फेणी घातल्या उपरात सेपरेट टीम करतात ना फेणी काढताना जसे जेनमध्ये बोटॅनिकल्स घालून सेकंड डिस्टिलेशन करतात तसे आम्ही निरो वापरून सेकंड डिस्टिलेशन करतात त्याच्यात निराचो आणि काजूचं मुठ्याचा वास चढ आमच्या फेणीक येतात सो इट गिव्स इम्पार्ट मोर ट्रॉपिकल फ्लेवर किती वर्ष करता सेल सुरू करून एक वर्ष झाली इनफॅक्ट मागच्या आम्ही काजू आमची काजू फेणी लॉन्च केली त्याच्या पहिले आम्ही फेणी एक महिना पहिली लॉन्च केलेली पण टोटल रिसर्च करून काम सुरू करून दोन वर्ष झाली पण लागून एकाच वर्ष झाला हा आणि माझी धाकटी भाई करता श्री माझी को फाउंडर तर दोघे मिळून एकत्र

येस आम्ही स्वतःची डिस्टिलरी आम्ही अमेझिंग एक वर्ष झालं तर एक वर्षात भरपूर बरस्पॉन्स मिळालो असा आणि जेव्हा शार्पटँग इंडिया त्याच्यानंतर रिस्पॉन्स आणि वाढिल्ला सो वीव बीन एबल टू कॅप्चर क्वायटब ऑफ मार्केट क्वायटरबीट ऑफ एंट्री अमंग न्यू कंझुम लाईक आणि भरपूर मॉर्डन जनरेशन ब्रँडातेक्ट झाले असतात सो वीव बीन एबल टू कन्वर्ट अ लॉर्ड ऑफ न्यू एज ड्रिंकर्स टू ुजिंग फेणी ओव्हर अदर स्पिरिट्स वीच इजेंशियल मिशन केला विचार व्हेरी एक्सपेरिमेंटल डिस्टिलरी आमचा विचार असा की फेणी एक न्यू कॅनव्ह असा तिथे इतके पेंटिंग कोणी करुना एक्सपेरिमेंट करुना तर आमचा विचार असा त्याचे जितले एक्सपेरिमेंट जितले प्रयोग करणे जरुरी असा तर सध्या एजिंगचं प्रोसेस असतात आम्ही लिक्युअर्स बनवण्याच्या प्रोसेसात मिनिएचर काढलेले असतात सो so, वी आर फॉर अ लॉर्ड ऑफ ग्रोथ क्रिएटींगिफरंट डिफरंट डिफरंट वेरियन्स डिफरंट एक्सप्रेशन ऑफ फेणी आणि प्रमोट फेनी फेणी कॉकटेलेबल स्पिरिट आज मेन्युझर सुद्धा पहिला सो वी हॅव व्हेरी एक्सपेरिमेंटल कॉकटेल्स वेरी लोकल सामर फ्लूट भरपूर टाइपचे कॉकटेल्स आणि एक्सपेरिमेंट सुद्धा करीत असतात सो वी विल बी लॉंग ऑल ऑफ दीज वेरियंट्स इन इन द ड्यू दोर्स ऑफ हो टाइम फुलटा आणि जॉब बी करता कारण की जॉब जाय म्हणता बिझनेस नाका सो म्हणतात फुलटाम हेच करता येस आमच्या देशात एक नवीन ट्रेंड असा उभारून आयला पण जसे तुम्ही पहिलात जे स्वतःचे काम करण्यात जी मजा जी असा आणि जी पॅशन असा ती नोकरी करण्यात नक्की ना तर माका हा ह्या पहिले कॅबिन क्रू असताना

wonderful people at the festival. Really thank you so much to uh, Mrs. Devya Rane and to Goa Forest Development Corporation for setting up such a wonderful stage for and a platform for us so that we can market our very hyper-local feni to people from all around India and all around the world. foreigner, distributor So this is serving as a very good place for a meeting point for all industry stakeholders. Any orders you've got? Big orders like from here? we've got quite a few inquiries yesterday and we're in discussions of course going henceforth so yesterday there was a distributor from the uk who got very interested in our uh, product he's given us our card and we'll be talking to him in the due course sometime all has been definitely good for us thank you and all the best thank you very much तो ह्या दिसले गोवाचे गोलवा गोरगोवा त्यांच्यानी आपले फुल टाईम बिझनेस म्हणून हो आपलं कॅज्यू फेणी केलेलं त्यांच्यानी कॅज्यू फेणी रेडी केल्या उपरात ते निरो घालता आणि वेगळे तरचा ब्रँड त्यांच्यानी रेडी केलेला असा सो अशा तऱ्हेचे आमचे गोयचे भुरगे फुल टाईम बिझनेस म्हणून फेणी कडे पळता आणि तो सक्सेसफुल झालेला असा पुढे टाकाचे कामपाल रुपेश राऊत